सोलापूर शहर हद्दीतून भरधाव वेगाने धावणारी जड वाहने, विशेषतः सिमेंटचे बल्कर अनेकांसाठी काळ बनले आहेत. अवजड वाहने चालविणारे चालक मद्यधुंद अवस्थेत वाहन चालवितात का? जड वाहने वाहतुकीसाठी फिट आहेत की अनफिट? त्या वाहनात क्षमतेपेक्षा जास्त माल आहे का? चालकाला जड वाहन चालविण्याचा अनुभव आहे का किंवा त्यांच्याकडे तसा परवाना आहे का? अशा बाबींची काटेकोर पडताळणी होत नसल्याची स्थिती आहे. अपघात रोखण्याच्या दृष्टीने आता वाहतूक पोलीस व आरटीओ कडून कठोर कारवाईची आवश्यकता आहे, अन्यथा अपघाती मृत्यू ही गोष्ट नित्याचीच होईल अशी भीती व्यक्त केली जात आहे. दरवर्षी सोलापूर शहर ग्रामीण हद्दीत रस्ते अपघातात सरासरी एकशे पन्नासहून अधिक जणांचा अपघाती मृत्यू होतो अशी वस्तुस्थिती आहे. बेशिस्त वाहनांवर वाहतूक पोलिसांकडून कारवाई केली जाते, पण नियमांचे उल्लंघन करणाऱ्या वाहनास दंड केल्यानंतर ते वाहन तसेच पुढे मार्गस्थ होते हे विशेष. शहर ग्रामीणच्या हद्दीतील अपघात प्रवण ठिकाणांचा काही दिवसांपूर्वी सर्व्हे झाला, पण त्या ठिकाणी उपाययोजना करण्यासंदर्भात अजूनही ठोस कार्यवाही सुरू झालेली नाही. सोलापूर शहराच्या हद्दीत अठरा अपघात प्रवण ठिकाणे असून त्या सर्व ठिकाणी वाहतूक पोलीस दिसत नाहीत अशी ही स्थिती आहे. जड वाहने ज्या मार्गावरून धावतात त्या रस्ते बेशिस्तपणे वाहने थांबलेली असतात. रस्त्यालगत अतिक्रमण करून दुकाने, हातगाडे थाटलेले असतात, पण त्यांच्यावर कारवाई होत नाही असं चित्र आहे. शहर हद्दीतील अपघात प्रवण ठिकाणामध्ये बाळे ब्रिज देखील आहे, पण त्या पुलावर रोड लगत बिनधास्तपणे वाहने थांबलेली असतात, तरी देखील त्यांच्यावर कारवाई होत नाही. वाहतूक पोलिसांकडून अशा वाहनांवर कारवाईसाठी विशेष मोहीम राबविली जावी अशी मागणी होत आहे. सोलापूर शहर हद्दीत शिवाजीनगर, सिंहगड अभियांत्रिकी महाविद्यालयासमोर केगाव, केगाव ब्रिज, बाळे ब्रिज, जुना पुणा नाका, मडकी वस्ती, छत्रपती शिवाजी महाराज चौक बस स्टँड, सात रस्ता, किनारा हॉटेल, डी मार्ट ते पर्ल गार्डन, पसारे वस्ती ते हिप्परगा ब्रिज, शेळगी उड्डाणपूल, जुना जुना तुळजापूर नाका, मार्केट यार्ड, जुना बोरामणी नाका, तानाबाना चौक ते आम्रपाली चौक, महालक्ष्मी नगर ते कोंडानगर व मुळेगाव क्रॉस रोड असे अठरा अपघात प्रवण ठिकाणे आहेत. या अठरा ठिकाणी तीन वर्षात तब्बल शहात्तर जणांचा अपघाती मृत्यू झाला आहे, तरी देखील तेथे अद्याप कोणत्याही ठोस उपाययोजना दिसत नाही. जड वाहनांसाठी सकाळी सात ते रात्री नऊ या वेळेत शहरात नो एन्ट्री आहे. विनापरवाना किंवा अवैधरित्या शहरातून धावणाऱ्या जड वाहनांवर आपण नेहमीच कारवाई करतो. अपघात रोखण्याच्या दृष्टीने सातत्याने बेशिस्त वाहनांवर कारवाई केली जात असून अपघात प्रवण ठिकाणी देखील ठोस उपाययोजना केल्या जात आहेत, अशी माहिती सहाय्यक पोलीस आयुक्त सुधीर खिरटकर यांनी दिली आहे.